स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. शिर्डीत हार प्रसाद वाढीव दर आकारून विक्रीच्या प्रकरणानंतर आता राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. शिर्डीतील गावकऱ्यांमध्येच दोन गट पडले असून शिर्डी पोलिसात एकमेकांविरोधात तक्रारी करत गुन्हे दाखल करण्याची मागणी होते. काल शुक्रवारी अत्यंत सामान्य साई भक्तांना दमदाटीनं नऊशे रुपयांचा फुलप्रसाद घेण्यास काही फुल भांडार दुकानदार आणि एजंट यांनी भाग पाडलं. ही बाब शिर्डीकरांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी संबंधित दुकानदारांना जाब विचारला. तसेच दोषी आढळल्यानं शिर्डी नगर परिषदेनं तीन दुकानं सील केली होती. मात्र त्यानंतर आता कारवाई केलेल्या दुकानदारांच्या बाजूनं रिपब्लिकन पक्षानं उभं राहत त्या दुकानदारांची कोणतीही चूक केलेली नाहीये असं सांगत केवळ आडनावे पाहत कारवाई केल्याचा आरोप करत तीन दिवसात संबंधित दमदाटी करणाऱ्या पाच लोकांना त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करत कारवाई करण्याची मागणी केली असून अन्यथा उपोषण करण्याचा इशारा दिला.
जी घटना कालची घडलेली आहे त्या घटनेमध्ये मुळातच आमचा एक आरणे नावाचा मुलगा आता आतमध्ये आहे, त्याच्यावर चारशे वीसची फिर्याद दाखल केलेली आहे आणि त्याच्यावर असं म्हणणं आलं का यांनी काही लूटमार केली आहे आणि जे आमचे एक नजन सेट आहे त्यांच्या दुकानामध्ये त्यांचं दुकान महाकाळीकडे चालवलं आहे, त्या महाकाळीच्या दुकानाला काही नोटीस न देता तर ते सगळे थकबाकीचं सगळं नगरपालिकेला भरले असतानाही तिथल्या लोकांनी येऊन त्यांच्यावर कारवाई केली आणि शेजारी कोत्याचं दुकान असताना पण त्या कोत्याच्या दुकानात बिलकुल कारवाई नाही केली आणि तिथून डायरेक्ट पोलीस स्टेशनला येऊन चुकीचे गुन्हे दाखल केले आहेत. आणि आमचं प्रामाणिकपणे म्हणणं हे आहे की भक्ताला काही माहीत नसताना, भक्ताची लूट झाली नसताना, भक्तांनी भूमिका मांडत नसताना परंतु भक्तावर बळजबरी करणे आणि पोलीस स्टेशनमध्ये आणून गुन्हा दाखल करणे हे अतिशय चुकीची गोष्ट आहे. तसेच आमचे जे एक आर्मीचा मुलगा आहे त्याच्यावर काल चारशे गुन्हा दाखल झालेला आहे, त्याला मारहाण झाली. आणि आमचं म्हणणं असं आहे का या तालुक्यामध्ये शिर्डीमध्ये डीवायएसपी ऑफिस आहे, पी आयचं ऑफिस आहे, शिवनचं ऑफिस आहे, यांनी येऊन स्वतः ही कारवाई केली तर आमचं म्हणणं नाही, पण फक्त कोणत्या धनदांडग्याच्या ऐकण्यावर ही कारवाई होत असली ते अतिशय दुर्दैव आहे. आणि म्हणून आम्ही आज सर्व शिर्डीमध्ये सगळे बांधव आहेत, जे व्यापारी बांधव आहेत, आम्ही एकत्र आलो आणि आम्ही इथल्या डीवायएसपीला आणि इथल्या पी आयला आम्ही अशी मागणी केली आमच्या पत्राद्वारे का जर तुम्ही तीन दिवसामध्ये आमच्या आरणे कुटुंबाला हे ज्या दुकानदाराची ज्या बोगस त्यांच्यावर कारवाई झाली यांच्यावर न्याय दिला नाही तर आम्ही आमच्या तीन चार दिवसामध्ये एवढ्या आमच्या कुटुंबाला घेऊन, आमच्या सर्व महिलांना घेऊन, आमच्या सर्व सर्व पक्ष घेऊन आम्ही शिर्डी पोलीस स्टेशन भव्य मोर्चा काढणार आहोत, अशी आमची भूमिका आहे. की या ठिकाणी असं झालंय की आप तुम्ही आता मग इथं मोर्चा ग्रामसभा झाली, त्या ग्रामसभेमध्ये असे विषय मांडण्यात आले की इथं चहावाल्याची लुटमार आहे, हार फुलवाल्याची लुटमार करतात, परत पोलिसाला लुटमार करतात आणि भक्त लुटतात. परंतु खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगा, तुम्ही साईबाबाला माहिती आहे कोण चोर आहेत म्हणून. इथले मोठे चोर कोण आहे साहेबाला माहिती आहे. इथं शंभर दोनशे रुपये साडे पाच पाच हजार रुपये विकली जाते. इथं शंभर रुपये जे पनीर आहे ते पाचशे रुपयाला विकलं जातं. आज अधिकाऱ्यांनी सांगितलं की दहा वाजेपर्यंत हॉटेल बंद झालं पाहिजे, पण यांच्या हॉटेल दोन दोन वाजेपर्यंत चालू असते, त्यांच्या रूमची बुकिंग असते. हे शंभर रुपये पनीर तिथं पाचशे रुपयाला विकलं जातं. आणि म्हणून रात्रीचे सगळे यांचे उद्योग चालू असते. फक्त जे गोरगरीब लोक आहेत, जे स्वतःच्या उपयोगासाठी ते जगत असतात सकाळपासून संध्याकाळपर्यंत, त्यांचे दुकान बंद झाले पाहिजे, त्यांचे धंदे बंद झाले पाहिजे आणि या आमच्या आयुष्यभर गुलाम कसे होतील हा सगळा प्रयत्न चालू आहे.
कोणत्याही प्रकाराला एकदा चौकट आली तर त्या चौकटीला एक कायदा तयार होतो. परंतु या दोन हजार सतराला ज्यावेळेस रेट ठरले गेले हरप्रसादाचे, ह्या काही लोकांनी, ह्या इथल्या या जातीवादी लोकांनी ते बोर्ड लावू दिले नाही. सहा लाख रुपये बोर्ड तयार करून तिथं ते आजही धूळ खात पडलेले आहे पाणी पुरवठ्याला. ते का कोणी लावून दिले नाही? कारण त्यावेळेस जर काय चौकट तयार झाली असती तर आजपर्यंत लुटमार झाली नसती. दुसरा विषय भाऊ, हॉकरझोनचा जो विषय निघाला, हॉकरझोनचा एक नव्याण्णव म्हणजे दोन वर्षापूर्वी हॉकर झोनसाठी इथं ऑनलाईन नोंदी झालेल्या आहे एक दीड हजार लोकांच्या. त्यामध्ये हॉकर झोनमध्ये त्यांना एक कमिटी स्थापन केलेली आहे. कलेक्टर साहेबांची परवानगी भेटली नाही, परंतु कोण ते हॉकर झोनसाठी कार्ड देऊ देत नाही, हा खरा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, हे पाच पाच हजार रुपये जे भाडं चालू आहे ते भाडं जर पाच हजार रुपये झाले तर तो लुटमार नाही का? वीस हजार रुपयाची साडी त्या साडीवाल्याला तीन तीन लाख रुपये महिना भाडं, ती लुटमार नाही का? त्या फुटपाथवर अनेक रेस्टॉरंट, अनेक बेकायदेशीर बिल्डिंग झालेल्या आहे, मग ती लुटमार नाही का? लुटमार करणारा कोण? हा फुटपाथवाला, हा दहा रुपयाचा फुलं विकणारा, तो पेरू पाठी जाऊन एक एक फुलं विक आणून, एक एक तर पेरू आणून तिथं विकून त्याच्या लाता मारून त्याच्या सायकली जमा करणारा तो लुटमार का? परंतु एक एसी मध्ये बसून पाच पाच हजार रुपये एका दुकानचे भाडे घेत्या. अनधिकृत मोफत सर्वेमध्ये यांच्या दहा दहा वीस वीस दुकाने. अरे मग ते एवढं कमायची तुम्हाला जे हाऊस आहे, गोरगरीब जर दोन रुपये कमत असेल तर का तुम्ही त्याच्याकडे कानाडोळा करत नाही? गुन्हेगार असेल त्याला शंभर टक्के फाशी झालीच पाहिजे. त्या पोरांनी जर लुटमार केली असेल तर साई भक्ताची, तर त्याला शंभर टक्के चौकात फाशी द्या. परंतु तुम्ही दांडे घेऊन लोकांना मारत होते, तुम्ही शिव्या देत होते, तुम्ही जातीवादक शिव्या देत होते, तुम्ही यो तुम्हाला कायदा, तुम्हाला यो अधिकार दिला कोणी, हा पहिला माझा त्यांना प्रश्न आहे. मग
तुम्ही म्हणल्याप्रमाणे शंभर टक्के जे तुम्ही म्हणल्याप्रमाणे शंभर टक्के चुकीचे पॉलिशीवाले नाही किंवा ते एजंट लोक आहेत ते शंभर टक्के सगळे चुकीचे नाही. त्याच्यामध्ये हातावर मोजणे एक ते चार पाच लोक असतात, पण त्याच्यामुळं पूर्ण ते एजंट लोक किंवा जे पोट भरतात गोरगरीब हे सगळे बदनाम होतात. अशा लोकांना आम्ही पाठीशी घालणार नाही. आणि असे जर कोणी असेल तर इथून पुढल्या काळामध्ये आम्ही आता मिटिंग घेणार आहे, त्याच्यामध्ये आम्ही सर्वांना सांगणार आहे की जर आपल्यामध्ये जर असा एखादा असेल तर त्याला आपण स्वतःहून पोलिसाच्या ताब्यात द्या, का जेणेकरून त्याचा त्रास आपल्या सर्वांना व्हायला नको.
मात्र या कारवाईचं राजकारण केलं जात असून काही व्यापाऱ्यांकडून चक्क भाविकांची बाजू घेणाऱ्या ग्रामस्थांवरच गुन्हे दाखल करण्यासाठी दडपशाही करण्यात येत असल्यानं शिर्डीतील ग्रामस्थांनी एकत्र येत शिर्डी पोलीस स्टेशनला जात आम्ही भाविकांची लूट सहन करणार नाही व काल वाढीव दरात फुलप्रसाद विकणाऱ्यांविरोधात भूमिका घेणाऱ्या चार पाच लोकांवर आकसापोटी गुन्हे दाखल न करता आमच्या सर्वांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे.
साईबाबांनी सुरू केलेली रामनवमी एक महिना आली आहे. त्या रामनवमी उत्सवाच्या नियोजनासंदर्भात काल साईबाबा संस्थांमध्ये सर्व ग्रामस्थांची मिटिंग होती. मिटिंग संपल्यानंतर असं लक्षात आलं का एका साईभक्ताची साई प्रसादाच्या हार प्रसादामध्ये लूट झाली आहे. आम्ही गेल्यानंतर चौकशी केली. साईबाबा संस्थांचे संरक्षण अधिकारी माळीसाहेब तिथं होते, आपले काही मीडियाकर्मी तिथं होते. सगळ्यांनी त्या साईबाबाची परिस्थिती बघितली तर खरोखर त्याची लूट झाली होती. त्यामुळं आम्ही त्या ठिकाणाहून ज्या मार्केटमध्ये लूट झाली त्या ठिकाणी पाहायला गेलो का वस्तुस्थिती काय आहे. आम्ही तिथं सगळी चौकशी केल्यानंतर खरंच त्या साईबाबाची लूट झाली होती. हे सर्व झाल्यानंतर आम्ही शिर्डी पोलीस स्टेशन आणि नगरपालिका प्रशासनाला हे सगळं सांगितलं की अशाच प्रकारची लूट झाली आहे आणि माननीय उच्च न्यायालयाने जे हार प्रसाद संदर्भात जे नियम घालून दिलेले आहेत त्या नियमाचं त्या ठिकाणी कुठेतरी उल्लंघन झालं तर आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही त्यांना विनंती केली की यांच्यावर उचित कारवाई करा. हे सर्व करत असताना त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा वादविवाद असा काही झाला नाही. परंतु काल संध्याकाळी असं निदर्शन आलं की काही लोक जाणीवपूर्वक राजकीय हेतून असेल म्हणा किंवा काही त्यांचा गैरसमज झाला असेल त्या हिशोबाने या ठिकाणी काही व्यक्तींविरोधात आम्हाला जातीवाचक शिवीगाळ केली अशी तक्रार करण्यासाठी आली आहे. तर तसा प्रकार तिथं काही झालेला नाही आहे, कारण त्या ठिकाणी शेकडोच्या संख्येने ग्रामस्थ होते, मीडियाकर्मी होते, पोलीस प्रशासन होतं, नगरपालिकेचं प्रशासन होतं. एवढे सगळ्या लोकांच्या साक्षीने तिथं प्रकार घडलेला आहे. तिथं असा काही प्रकार झालेला नाही. तर आम्ही माननीय पोलीस निरीक्षकांना हे निवेदन दिलं की असा काही प्रकार घडलेला नसताना अशी कारवाई करणं अन्यायकारक होईल आणि जर आपल्याला कारवाई करायची असेल तर त्या ठिकाणी आमच्या शिर्डीच्या नगराध्यक्षापासून सामान्य कार्यकर्त्यापर्यंत शेकडो लोक त्या ठिकाणी होते. तर कारवाई असेल तर सामूहिक सर्व झाली पाहिजे, पुन्हाही एकट्यावर कारवाई होता कामा नये.
मुळात काल या ठिकाणी अ, साईबाबा संस्थाचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी रामनवमी संदर्भात सगळ्या गावकऱ्यांची मिटिंग लावली होती. मिटिंग आटोपताच आम्ही सर्वजण घरी निघालो होतो, कारण काल सण होता होळीचा, आम्ही सगळे घरी चाललो होतो. तर त्या ठिकाणी एक गरीब भक्त त्या ठिकाणी रडत होता, म्हणून माळी साहेबांनी ते सगळे उठून तिथे गेले आणि आम्ही ज्यावेळेस त्यांना बघितलं का त्यांचं त्या ठिकाणी लुटमार झाली होती. साडेनऊशे रुपये ताट त्याला देण्यात आलं होतं, तर साडेनऊशे ताटच्या ऐवजी मग त्यांनी नऊशे रुपये दिले. आम्ही सगळी सखोल चौकशी केली आणि आम्ही सगळेजण त्या ठिकाणी गेलो, कारण मान्य या जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य नामदार राधाकृष्ण पाटलांनी त्यांचाच आदेश होता आणि त्यांनी आम्हाला या ठिकाणी आम्हाला ताकद दिली होती, काही गाव तुमचं आहे, निर्णय घ्यायची क्षमता तुमच्यात पाहिजे. प्रशासन हे येत जात असतं, पण गाव जर तुम्हाला नीट करायचं, तुम्हाला सगळ्या गोष्टी तुम्हाला स्वतःला घ्यावं लागणार अंगावरती. मग आम्ही सगळे त्या ठिकाणी गेलो, आम्ही बघितलं, दुकान सील केलं, कारवाई झाली. त्यानंतर परत त्या ठिकाणी एक भक्त आला, तो मला देखील साडेसातशे रुपये स्टार्ट दिले. ते साडेसातशे रुपये स्टार्ट आम्ही त्या मुलांना म्हणलो आम्हाला हे ताट समजून सांग कसं आहे. ते कॅमेऱ्यामध्ये आपल्या माध्यमातून ते ताट सुद्धा त्यांनी समजून सांगितलं. साडेचारशे साडेसातशे रुपये स्टार्ट त्याला साडेचारशे पर्यंत सांगता आलं, पण वरचे पैसे त्यांनी कशाच घेतले. मग आम्ही त्याला ते विचारणा करायला गेलो गेलो कारण ही जी शिर्डी जी आहे, ही शिर्डी किंवा इथलं जो काही माहोल हा सगळा भक्तांवर अवलंबून आहे. आम्ही सगळं भक्त आणि जर का भक्तांच्या बाजूने उभं राहणं जर का गुन्हा असेल तर शंभर टक्के मला गुन्हा मान्य आहे. या गुन्ह्याला मला, कारण संध्याकाळी सकाळी कळलं का काही विशिष्ट लोक या ठिकाणी काही जातीवाद गुन्हा दाखल करण्यासाठी या ठिकाणी एकत्र येतात आणि हे करताय. अडचण नाही, गुन्हा दाखल जाणं होणं ह्या प्रवृत्ती ह्या थांबतील, पुढे चालतील, चालूच राहणार आहे. पण जर का बाबांच्या भक्ताची जर का कोणी फसवणूक करत असेल तर शंभर टक्के आम्ही सर्व शिर्डीकर या ठिकाणी बाबांच्या भक्तावर राहू आणि ह्या पुढे देखील आम्ही अशी कुठली प्रकारची मुजरा आम्ही चालू देणार नाही.
त्यामध्ये रेवडी राहते, एक छोटासा हार राहतो, बाबांचा तो रुमाल राहतो आणि पेढ्याचं पाकिट राहतं आणि काही आणखी मखाना वगैरे राहतो. याची किंमत जोपर्यंत ठरवीत नाही, नगरपालिकेने याच्यात पुढाकार घेऊन त्या एम आर पी त्याच्या किमती ठरवायला पाहिजे, तरच साई भक्तांची लूट कमी होईल. पण प्रशासनाने सुद्धा आम्हाला सहकार्य केलेलं आहे का त्यांनी सांगितलं का उद्यापासून आम्ही सक्त प्रमाणाची कारवाई करतो. पण शिर्डीत येणाऱ्या साई भक्त हा प्रामाणिक आहे आणि प्रामाणिकपणाने लोकांनी व्यवसाय केला पाहिजे, त्याची फसवणूक होता कामा नये. जर फसवणूक झाली तर आम्ही शिर्डीकर त्यांना सोडणार नाही, एवढं त्या निमित्ताने सांगतो.
शिर्डीत फुलप्रसादाच्या माध्यमातून भाविकांची होणारी लुटमारीवर आता पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी शिर्डी ग्रामस्थांनाच थेट आदेश दिले. साई नगरीत जर भाविकांची लूट होत असेल तर अशा लूटमार करणाऱ्यांवर ग्रामस्थांनी बहिष्कार घातला पाहिजे असं सांगत विखे पाटलांनी स्वतः यात लक्ष घातलं असून अशा प्रकारे भाविकांची लूट करण्याचा ग्रामस्थांनीच बंदोबस्त करावा असं म्हटलंय.
असं की आपण नेहमीच भाविकांच्या सोयीकरता अशा प्रकारचे असे प्रकार समोर आल्यानंतर आपण कारवाई केलेली आहे. आता म्हणून फुलाची विक्री फक्त त्या साईबाबा संस्थांची जी सोसायटी आहे कर्मचाऱ्यांची त्यामार्फतच ती विक्री जावी, विक्री फुल विकले जावे असा प्रयत्न आहे. अन्यत्र फुलं आतमध्ये घेऊ नये, काउंटरवरच फुल मिळतील यासाठी एक प्रयत्न केला होता, कारण हे सगळी जी बाहेर लूट होत होती साई भक्तांची ती कमी व्हावी. असं जर होत असेल तर जरूर त्याचा विचार केला पाहिजे मध्यंतरी. पण माझी अपेक्षा काय आहे की ठीक आहे आपण कारवाई करू, पण स्थानिक ग्रामस्थांनी सुद्धा ज्यांचं भवितव्य ज्यांच्या शिर्डीचे नागरिक आहे त्यांनी सुद्धा आपल्या गावची जेव्हा बदनामी होते त्याने सुद्धा आपलं दायित्व म्हणून असे जे काही गावाला बदनाम करणारे किंवा साई भक्तांनी लूट करणारे जे लोक आहेत त्यांच्यावर बहिष्कार घातला पाहिजे, त्यांना त्या गावातून व्यवसाय करण्यापासून रोखलं पाहिजे.
श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.